राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं अचूक अंदाज घेणारं आपल्या विचारांचं चॅनल म्हणजेच ओम साई न्यूज.
तो ई समाजेर दुर्दशा कतीशी ही छ, येर बी इतिहास तपासणं बहुत गरजेचं छ। ई इतिहास बी आपण जाणू गरजेचं छ, पण इतिहास आज खंगालू मापेर छे। परंतु ये पर उपाययोजना करेवा शासन दरबारी जर का आज कोईतरी काम करेवाळो तो तर संजू भाऊ राठोड करेवाळो छ, वरून नेतृत्व है। समाजेर विकास कसो है? आपण केवाचा One Nation, One Tax, One Nation, One Category। येर माध्यमेशी आज जर का 15 कोटी बंजारा समाज ये संपूर्ण हिंदुस्तानेम छ, तो आज एक राज्यम VJNT छ, एक राज्यम SC छ, एक राज्यम ST छ, हनू का? आपण विखुर आत्माराम भाऊ ढाई निलेश चव्हाण न आयन हेनू, निलेश चव्हाण कन रमेश भाऊ न आयन हेनू, आणि रमेश भाऊ कन मोरसिंग भाऊ न आयन हेनू, येमी आपण रे। हनू मत करो। आप एक फुलेर माळा तयार करो। जो मयूर दोरा जो संजू भाऊ छ, वो सारी इकट्ठा करे। आपणे में द्वेष, राग, द्वेष, एकी, येनु में आपण आप लढो मत। आपने आपने पक्ष काम करो। पक्ष जे ते मुबारक छ। पण जत समाजेर विषय आवच, वत पक्ष भूलतानी फक्त समाज करताना आपण एकत्र आयला लागो। तो एमे बी राजकारण हेवच, पण हनू मत करो। येर मुडान तरी मत करो। आज आता जामनेर तालुकाम जवळपास 1 ते 1.25 लाख मतदारसंख्या छ आपले गोर लोकसंख्या छ गोरू। आणि जवळपास 50 ते 60 हजार मतदारसंख्या छ। आज संजू भाऊ आपलो नेता आता आहे, तो आता ही भगीरथी माई वाचनालय फुल येतानी फार लोक थांबेल लागते, ही दुर्दशा छ आज। दत्तू भाऊ, मार बोलणं वाईट पण वाटेल, परंतु आपण समाज जागृती करा टाइम कधीतरी कम पडते। आपण म्हणजे ही कार्यक्रम कोनी, पहिलेचीच कम पड रे छा। तो ही कम नाही लागायचा। आपण तरी एकीशी जागो। संजू भाऊ सारखो हिरा आपणे मळो हेच। आवडा मोठा महाराष्ट्र नेता आपणे माई आतानी बेडगो। आज तो नेता मळे करता आपण बहुत कार्यकर्ता धडका मारन जाणू पडत, वो नेता आपणे माई आतानी बेडगो। ते असो नेता आपणे मळो हेच। तो वर लार एक संघ रेतानी 15 कोटी बंजारे समाजे एक मोठ बांधतानी One Nation One Category, फक्त एकच बंजारा हा ST कॅटेगरीमध्ये गेलाच पाहिजे। आत्माराम भाऊ बोलत होते, तर या पुतळा लढा उभा रहते। आपण प्रत्येक जयंती आपण हे विषय मांडते, रेणके आयोग कुठे गेला? आपण प्रत्येक वेळेला बघितलं। पण जो आपली उन्नती करावी, ज्या आपण one nation one कॅटेगरीमध्ये येऊ, आपण सर्व एक संघ होऊ. कोणी NT मध्ये, कोणी SC मध्ये, कोणी ST मध्ये एक संघ होणार नाही. ST मध्ये ST, schedule tribe मध्ये आपण सर्वांनी आलं पाहिजे. 15 कोटी बंजारा समाज त्या ठिकाणी आला पाहिजे, जेणेकरून समाजाचं उत्थान झाल्याशिवाय राहणार नाही. संजू भाऊ जास्त बोलणार नाही, बोलण्यासारखे खूप विषय आहे. ह्यामध्ये आमचा इथला जामनेर तालुक्यातला बंजारा समाज सर्व क्षेत्रात आघाडीवर आहे. राजकीय क्षेत्र असेल, सामाजिक क्षेत्र असेल, आध्यात्मिक क्षेत्र असेल, या तिघही क्षेत्रामध्ये आघाडीवर असलेला आपला बंजारा समाज आहे आणि अशीच आघाडी आम्ही सदैव एकीने त्या ठिकाणी तेवत ठेवू, एवढं बोलतो. आणि मी या ठिकाणी सर्व आयोजकांचं, हे रात्रंदिवस फिरताय, मी सोशल मीडिया बघतोय, रात्रंदिवस फिरताय, प्रत्येक तांड्या वस्त्यावर गेले, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या आपण घेऊया आणि पुनश्च एकदा सर्व 15 कोटी बंजारा समाजाची मोठ आपण बांधूया, एवढं बोलतो, थांबतो. जय सेवालाल.
समाज बांधवांना भेटण्यासाठी, बोलण्यासाठी आणि आपल्या सर्वांचं दर्शन घेण्यासाठी आणि आशीर्वाद मागण्यासाठी मी आज या ठिकाणी आलो आहे. हे काही भाषणं करायसाठी किंवा मोठ्या मोठ्या गोष्टी तुम्हाला सांगायसाठी आजचा हा संवाद बैठकीचा कार्यक्रम नाही. माझं मत तुमच्या सर्वांसमोर ठेवायचं आहे, तुमचंही ऐकून घ्यायचं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये समाजाच्या उत्थानासाठी, समाजाच्या विकासासाठी, समाजाच्या हितासाठी कोणत्या मार्गाने आपल्याला जायचं, कशा पद्धतीनं समोरची पावलं आपली सर्वांची असली पाहिजे, याचं चिंतन मंथन करून रूपरेषा ठरवायची. यासाठी देशामध्ये, राज्यामध्ये मी ज्या ज्या वेळेस मला संधी मिळते त्या त्या वेळेस फिरत आहे. आजचा जामनेरमध्ये खरं तर आपल्या सर्व लोकांना संवाद साधताना मी नुकत्याच काही दिवसा अगोदर अहमदाबादमध्ये एअर इंडियाच्या विमानाला दुर्घटना झाली. अनेक लोक त्या ठिकाणी मृत्युमुखी पडले, सुन्न झाणारी घटना होती, सर्वांच्या मनामध्ये कळकळ निर्माण झाली. त्याबद्दल मी या ठिकाणी आदरांजली आणि श्रद्धांजली आजच्या या बैठकीला सर्वप्रथम अर्पण करतो. नाही तर मग उद्या मीडियावाले बंजारा समाजानं श्रद्धांजली सुद्धा अर्पण केली नाही म्हणून टीका आपल्यावर करतील. आणि म्हणून आपण सर्वजण समाजाच्या वतीनं या दुर्घटनेमध्ये शोक व्यक्त करूया. आपण सर्वजण या ठिकाणी आदरांजली व्यक्त करूया.
आजच्या या बैठकीमध्ये अनेक विषय आहेत. तसं जळगाव जिल्हा किंवा जामनेर हा महाराष्ट्रातला अतिशय महत्त्वाचा हा खानदेश प्रदेश आहे. कवयित्री बहिणाबाई चौधरीच्या नावानं हा जिल्हा ओळखला जातो. देशाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती म्हणून प्रतिभाताई पाटील यांच्या खऱ्या अर्थानं हा जिल्हा ओळखला जातो. सातपुडा पर्वताच्या या रांगामध्ये हा वसलेला भाग खरं तर ज्वालामुखी इथं झाली होती म्हणे आणि त्याच्यामुळे सुपीक जमीन या ठिकाणी निर्माण झाली आणि त्याच्यामुळे कापूस आणि केळी या खानदेशमध्ये प्रसिद्ध आहे, खास करून जळगावमध्ये प्रसिद्ध आहे. आणि आता तर बऱ्याच गोष्टीसाठी प्रसिद्ध आहे. जामनेर असेल, जळगाव जिल्हा असेल, इथं सोना चांदीचं सुद्धा नाव.